अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीत भाजपा आणि अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसने स्पष्ट बहुमत मिळवले. महापालिकेच्या 52 जागा जिंकत युतीने सत्ता काबीज केली. याच पार्श्वभूमीवर भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार सोहळा थाटात पार पाडलाय. माजी खासदार सुजय विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांनी नगरसेवकांचं अभिनंदन केले. जनतेने टाकलेल्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नका आणि भावनेच्या भरात विजयाला डाग लागेल असे कृत्य टाळा, असा मोलाचा सल्ला विखे पाटील यांनी यावेळी दिला. तर सर्वांचे लक्ष लागलेल्या महापौर पदाबाबत बोलताना विखे म्हणाले की आरक्षणाची सोडत निघाल्यावर अंतिम निर्णय घेतला जाईल. आमच्यात समन्वय झाला असून पदे कुणाकडे असतील हे आधीच ठरले आहे. मात्र महापौर आणि उपमहापौर कोण हे निवडणुकीच्या 15 मिनिटांआधी स्पष्ट होईल, असं सूचक विधान त्यांनी केलंय. या विधानामुळे राजकीय वर्तुळात आता नाव निश्चितीबाबत कमालीची उत्सुकता निर्माण झाली.
नाही, बैठकीमध्ये सर्व नवनिर्वाचित निवडून आलेले नगरसेवक आणि विशेषतः जे निवडून येऊ शकले नाहीत अशा सगळ्यांना मी आज एकत्रित केलं. प्रत्येक निवडून आलेला व्यक्ती आमदारांची वेळ मागत होता, माझी वेळ मागत होता आणि मग प्रत्येकाला वेगळी वेगळी वेळ देण्यापेक्षा या सगळ्यांचा सन्मान आम्हाला दोघांनाही करायचेच होते आणि म्हणूनही खरं आज सगळ्यांच्या सत्कारासाठी ही बैठकीचं आयोजन करण्यात आलं. त्याचबरोबर ही गोष्ट देखील आम्ही सर्व सन्माननीय नगरसेवक नगरसेविकांना सांगितली की जो विश्वास अहिल्यानगर शहराच्या जनतेने या युतीवर टाकलेला आहे त्या विश्वासाला कुठं तडा जाणार नाही अशा प्रकारचं काम आपल्याकडून झालं पाहिजे. निवडणूक संपलेल्या आहेत, भावनेच्या भरामध्ये कुठलंही असं कृत्य जे या विजयाला डाग लावल असं कोणाच्या हातून घडता कामा नये, ही जबाबदारी प्रत्येकाची आहे आणि अशा प्रकारे एक पारिवारिक वातावरणामध्ये आजची आपली बैठक संपन्न झाली. नाही, आता शेवटी सर्वात प्रथम गट नोंदणी होणं आवश्यक आहे. गट नोंदणीचं प्रक्रिया पार पडल्यानंतर महापौराचा पदाचं आरक्षण निघाल्यानंतर परत एकदा आमदार साहेबांनी मी बसेल आणि दोघांपैकी जे काही समन्वय आमचा यापूर्वी झालेला आहे त्या समन्वयाने आम्ही चालणार आहोत.
यापूर्वीच झालेला आहे का समन्वय?
आमचा सगळा समन्वय यापूर्वी झालेला होता. संख्याबळामध्ये कोणाचं किती येईल यापेक्षा कोणी सत्ता आल्यानंतर काय घ्यायचं आहे हे निर्णय निवडणुकीपूर्वी केले जातात. युती एका विश्वासावर असते आणि त्या विश्वासावरच आम्ही काम केलं आणि त्याच विश्वासाने पुढे जाणार आहोत. त्यामुळे काय निर्णय झाला काय नाही, जसं तुम्हाला शेवटच्या दिवशी आमचे उमेदवार कळाले तसं तुम्हाला 15 मिनिटांपूर्वी निवडीच्या दिवशी कळेल महापौर किंवा उपमहापौर कोण होणार आहे, तो काय सांगायचा विषय नाही.